तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वीज ग्राहकांना सहा पॉईंट एकतीस कोटींचा परतावा, ग्राहकांच्या वीज बिलांमध्ये समायोजित होणार, सुरक्षा ठेवीवर देण्यात आले व्याज. अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांना कोट्यावधीचा फटका, सांगलीत चार हजार एकशे एकतीस हेक्टर बाधित. सोयाबीन कापूस भावांतरांच्या अनुदानास पीक पाहणीची अट नको, शेतकरी वंचित राहतील, मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली मागणी. सरसकट आले खरेदीसाठी खुद्द पणन मंत्रीही आक्रमक, व्यापाऱ्यांवर कारवाईचा इशारा, शेतकरी संघर्षाच्या तयारीत. बनावट पीक विमा करणाऱ्यांना चाप, योजनेत घटणार संख्या, आतापर्यंत एक कोटी छप्पन लाख शेतकऱ्यांनी उतरवला आपल्या पिकांचा विमा. मोठी बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, राज्य सरकारकडून हालचाली सुरू. जन्ममृत्यू वेळीच नोंदवा, अन्यथा चढावी लागेल कोर्टाची पायरी, शासनाचे नियम कडक. नाशिकमध्ये आजपासून खरीप पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी, जिल्ह्यात सुमारे सात लाख हेक्टरवर होणार पीक पाहणी. जुलैचे धान्य ऑफलाईन वाटपास शासनाची अनुमती, सर्व्हरचा तांत्रिक दोष दूर करण्यात प्रशासनाला अपयश, रेशन दुकानदारांचा विरोध कायम. पुण्यात एकशे ऐंशी गावांना पूर धक्का, पाचशे चौऱ्याहत्तर हेक्टर शेती बाधित, पंचनामे तयार, शासनाकडून मदतीची आशा. शिधा पिशव्यांवर गणपती बाप्पा नको, हिंदू सेवा सहाय्य समितीचे मुख्यमंत्र्यांसह पुरवठा मंत्र्यांना निवेदन. खामखेड्यात दोनशे पन्नास हेक्टरवर अद्रक बहरली, प्रत्येक शेतकऱ्यांकडे अद्रकीची लागवड, जमिनीची उत्तम पोत, अनुकूल हवामानाचा परिणाम. डाळिंबाची लाली वाढली, भाव वाढला, मात्र वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी हवालदिल. पंधराशे लाभार्थ्यांचे बिल शून्य, पंतप्रधान सूर्यघर मोफत योजनेला प्रतिसाद, परिमंडळात सात हजार सहाशे सत्याऐंशी ग्राहकांचे काम प्रगतीपथावर. टोमॅटोचे दर गडगडल्याने शेतकरी संकटात, तोडणीसह वाहतूक खर्चही निघेना. तीस वर्षांनंतर यंदा खरीपात कांद्याची झाली बक्कळ पेरणी, जून जुलैच्या पावसाचे परिणामही समाधानकारक, टोमॅटो मागील वर्षीच्या तुलनेत दुप्पट. चार वर्षांपासून तेरा हजार शेतकऱ्यांना मंजूर पीक विम्याची रक्कम मिळेना, शासनाने दिले नाहीत तर आम्ही कुठून देणार, विमा कंपनीचे शेतकऱ्यांना प्रत्युत्तर.
यंदा वाशिममध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस, एकशे एकोणतीस पॉईंट सात टक्के पावसाची नोंद. मंगरुळपीरमध्ये सर्वाधिक तर रिसोडामध्ये सर्वात कमी पाऊस. शेतकऱ्यांनो, युरिया पाहिजे तर लिक्विड खतेही घ्या, लिकिंगमुळे शेतकरी हैराण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.